खरं म्हणजे आज रत्नागिरीमध्ये निलेश सांबरे या जिजाऊच्या एक संस्थापकाने आपल्या वडिलांचा वाढदिवस एक कॅशलेस हॉस्पिटल सुरू करून केला. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. वाढदिवस अनेक लोक केक कापून करतात, समारंभाने करतात, परंतु भगवान सांबरे यांच्या नावाचं हॉस्पिटल निलेश सांबरे यांनी केलं आणि शे शंभर बेडचं हॉस्पिटल आहे आणि त्या ठिकाणी कॅशलेस विनामूल्य वैद्यकीय उपचार मिळतील, ही खरं म्हणजे मोठी बाब आहे आणि म्हणून याचा आदर्श इतर लोकांनी देखील घेतला पाहिजे. आणि म्हणूनच राज्य सरकार देखील कोकणातल्या आरोग्य व्यवस्थेला खूप मोठ्या प्रमाणावर प्राधान्य देते आहे. आणखी एका कॅशलेस हॉस्पिटलला देखील आम्ही भेट दिली आणि म्हणून या ठिकाणी आजचा हा उपक्रम खूप चांगला होता. आता पत्रकारांची कार्यशाळा या ठिकाणी झाली. कार्यशाळा एक अतिशय म्हणजे या विचारांची देवाणघेवाण या पत्रकार परिषदेमध्ये कार्यशाळेमध्ये होते आणि ते देखील मोठ्या खऱ्या अर्थाने एक स्तुत्य उपक्रम त्यांनी केलेला आहे, त्यालाही मी शुभेच्छा दिलेल्या आहेत.